या राज्यातल्या मराठा समाजाला आणि राज्यातल्या जनतेला या दिवसाची अपेक्षा होती.
काय नेमकं म्हणतात आपण पुन्हा एकदा ऐकणार आहोत. मात्र आत्महत्याग्रस्त कुटुंबांना मदत मिळावी अशी अपेक्षा अजित पवार यांनी व्यक्त केली.
मराठा समाजाला आरक्षण मिळालं आणि कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आमच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि भारतीय जनता पक्षाच्या सरकारने आरक्षण दिले आणि त्यामुळे हे अत्यंत महत्त्वाचा असा हा दिवस आहे आणि मला असं वाटतं की सर्वजण या निर्णयाचे खुश आहेत.
मात्र आरक्षण देताना हे टिकेल का नाही अशी खूप मोठी शंका आहे. आरक्षण टिकेल यासाठी सरकारने काय पावलं उचलले जातं?
आपल्याला माहिती आहे की एखाद्या समाजाला मागास आहे असं जर ठरवायचं असेल तर मागास आयोग स्थापन करावा लागतो. त्या आयोगानं त्या समाजाला मागास आहे असं घोषित करावं लागतं. गायकवाड मराठा आहे अशा प्रकारचं म्हटलेलं आहे आणि विशिष्ट परिस्थिती निर्माण जर झाली तर 50% वर जाऊन असा समाजाला मागासच्या सवलती देता येतात किंवा मागास वर्गात टाकता येतं, त्या पद्धतीप्रमाणे सरकारनं टाकलंय. आणि मला असं वाटतं की जर याला चॅलेंज झालं तर सरकारनं संपूर्ण तयारी केलेली आहे की कोर्टामध्ये ही केस फेस करण्यासाठी.
मात्र कोर्टात जोपर्यंत आरक्षण निश्चित होत नाही किंवा कोर्टाचं मुहूर्त होत नाही तोपर्यंत हे आरक्षण मानताना नाही असं काही लोकांचं म्हणणं आहे.
आज विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये एकमतानं हे मान्य झालेलं आहे. राज्यपालाच्या सहीला येईल आणि त्वरित जाईल आणि त्वरित हे आरक्षण लागू होईल.
मात्र आता मुस्लिम आणि धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत आता सरकारची काय भूमिका आहे?
या अगोदरच मुस्लिम समाजाला 55 जाती पोटजाती याला आरक्षण दिलंय. त्याचाही गांभीर्यानं विचार समाजही करील आणि सरकारही करील. धनगर समाजाला आरक्षण द्यावं अशी भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे. टीसचा अहवाल 3 महिन्यापूर्वी आला आणि या आरक्षणामध्ये राज्य सरकारचा अधिकार नाही, तो केंद्राला पाठवावा लागतो. मला असं वाटतं की त्या बाबतीत सुद्धा धनगरांना आरक्षण मिळावं हीच भूमिका भारतीय जनता पक्षाची आहे आणि तसा अहवाल आम्ही केंद्राला पाठवू.
कधीपर्यंत हा मुद्दा मार्गी लागले असं वाटतं आरक्षणाबाबत?
मला असं वाटतं की आता एका विषयातून आम्ही बाहेर पडलो, दुसऱ्या विषयाला लगेच हात घालून पूर्ण करू.
निश्चितच मराठा आरक्षण झालं आणि धनगर आरक्षण लवकरच आम्ही करू अशी भूमिका आता रावसाहेब दानवेंनी घेतली. कॅमेरामॅन संतोष शिरसाटसह अमित काणे, TV9 Marathi, Aurangabad.